2.5 किलो शेतातले गहू. आता आपण पाणी टाकूया. हे बघा कसं धुवून निघतात गहू. ताजं पाणी होतो या, स्वच्छ पाणी. आता हे आपल्याला गहू भिजत घालायचे. आता भेटूया आपण 4 दिवसानंतर. आता आपले हे 4 दिवस भिजलेले गहू. बघा आता हे चिक निघल आणि पाणी टाकून पिळून घ्यायचं आणि पिळून घ्यायचं आणि पिळल्यानंतर गाळून घ्यायचा. हा बघा चिक आता मग गाळून काढलेला आहे तुरटीचा खडा. आता हे टाकून द्यायचा बाहेर.
हो का भांडे घेतले.
किती भरते?
एवढा चिक आहे आपला, जेवढा चिक तेवढंच पाणी. अजिबात जास्ती पाणी टाकायचं नाही, प्रमाण बरोबर पाहिजे. आता होतो या. हा, मला वाटतं 2.5 किलो असेल.
2.5च किलो मी भिजायला टाकलं.
हा, बुड लावलंय का? हे दुसऱ्या भांड्यात वतायचं आणि ह्याचंच एवढंच माप करायचं.
एवढंच मापाचं पाणी काढायचं.
हा, एवढंच मापाचं पाणी टाकायचं. मला वाटलं मळ्यातच करायचं. आणि पाणी कुठून आणते रे? कुणाचं?
हा, बुड लावलंय, पातेलं ठेवूया. पाणी वतूया आता मापाने घेतलेलं. जेवढा चिक आहे तेवढंच पाणी घ्यायचं. हा द्या, त्याच्यावर झाकण ठेवते. हा, कसा जाळ लागलाय, धन्या जाळ लागलाय. हा द्या मीठ. आता आपण ह्यात मीठ टाकूया. हे मीठ टाकले, झाकण ठेवलं. आता पाणी उकळून द्यायचं चांगलं, मग चिक वतायचं त्याच्यात. आपण आता एक तांब्या पाणी काढूया यातलं. हे काढलं पाणी. हा, आता आपण आहे ना हा चीक उकळलेल्या पाण्यात वतूया आणि हटूया. हा हा, हे असं चीक हटायचा, गाठ होऊ द्यायची नाही. बस. हलवायचं अवघड आहे. हे झालं आपलं हटायचं. आता आता झाकण ठेवायचं, व्हायचं वापलून द्यायचं आणि मग काढायचं. आपण आहे ना आता थोडंसं पाण्यात हात लावून असं झाकून ठेवूया.
गार पाण्याचा हात लावायचा. आता झाकण ठेवूया. आपण ह्याच्या हातरून टाकूया. त्याच्यावर साडी टाकायची वल्ली करून.
ओली साडी का टाकतात?
कुरडई चिकटू नाही म्हणून. चिक शिजलाय का बघूया. आता एकदा हलवून थोडं 2 मिनिटं ठेवूया वाफेव आणि मग कुरडया घालायला घेऊया.
चिक शिजलाय कसं कळतो?
कळतो ना, हाताला चिकटत नाही. आमच्या इथं ह्याला सोऱ्या म्हणतात, तुमच्या इथं काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. आपण आहे ना आता चिक शिजलेला आहे, आपण आता सोऱ्यामध्ये कुरडईचा चिक भरू.
एका सोऱ्यामध्ये किती कुरड्या होतात?
3.
3.
हे आपण आता सोऱ्यात भरलेल्या कुरडया घालायला सुरू करायचं.
बारका चमचा आणू का?
हा ना, तू बारीक चमचा पाहिजे.
बारका आणते.
घेताय का भरून?
एकदा हलवून हलव, एकदा हलव जरा.
हां.
बारीक चमचा पाहिजे.
माझ्या दोनच झाल्या, माझा फुल भरला नव्हता.
हा, लईच भारी कुरड्या झाल्या, लईच भारी कुरड्या झाल्या.
लय भारी केलं.
कुरड्या लयच एक नंबरचं भारी. अशा मिळतात का कुठं?
मी ना नेहमीच कुरडया घरी करीत असते, मी कधी विकत घेत नाही.
द्या इथं भरून. 7-8 सोरे होते.
कुरडया लईच भारी कुरडया, मला लय आवडतात.
धरा एक एक साशे धरा.
मला यायचं ते नाही.
वेदांत धर तुला चिक, तुला आवडतो ना खूप?
याच्यातून टाइमपास कर धर.
मला आवडतो.
शेजवार घाल बाई.
लय भारी, मला आवडतो ते.
हे बघ, चिक शिजल्यामुळे कुरडई कशी झाली आहे. हातात धरली तरी पळ तुटत नाहीये. आमची कुरडया करायची पद्धत कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.